नमस्कार, मी माधुरी तुमचं माझं चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. बीट म्हटलं की मुलं सहसा खात नाही, पण जर का बीटचे जर असे चमचमीत पदार्थ बनवून जर तुम्ही मुलांना खायला दिले तर ते खूप आवडीने खातात. तर आज आपण बीटचे कटलेट बघणार आहे. चला तर मग सुरू करूया. इथं मी दोन कप बीट किस किसलेले बीट घेतलं आहे. त्यानंतर इथं मी एक कप बॉईल केलेले बटाटे चुरा करून घेतले आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकला आहे. त्यानंतर इथं मी one fourth cup bread crumbs घेतला आहे. एक छोटासा कांदा बारीक कापून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर इकडे एक दुसरा बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर आणि एक चमचा मैदा आणि थोडंसं मीठ, वन फोर्थ कप पाणी टाकून याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला मिक्स करून याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. मिक्स करत असताना बघावं की या, यात कुठल्याही प्रकारची गाठ राहणार नाही. त्यानंतर इथं मी एक प्लेटमध्ये ब्रेड क्रम्स घेतले आहे आणि आता आपण इथं कटलेट बनवून घेऊया. बघा, या पद्धतीने तुम साईजच्या हिशोबाने तुम्ही गोळा घ्यायचा आहे आणि आपले कटलेट बनवून घ्यायचे आहे. तुम्ही कटलेटला कुठल्याही प्रकारचा आकार देऊ शकतात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चौकोनी द्या, त्रिकोणी द्या, गोल द्या. मी इथं गोल कटलेट बनवते आहे. त्यानंतर हे कटलेट बनवून झाल्यानंतर मैद्याच्या आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवून याला ब्रेड क्रम्समध्ये डीप करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने. तर इथं आपले हे कटलेट सगळे बनवून तयार झाले आहेत. सगळे कटलेट याच पद्धतीने बनवून घ्या. त्यानंतर इथं मी एका पॅनमध्ये तेल गरम केलं आहे आणि हे कटलेट आता आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोघी बाजूने अलटून पलटून आपल्याला हे कटलेट शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. बघा, तर इथं आपले हे कटलेट आता शॅलो फ्राय करून झाले आहेत. हे कटलेट बनवायला जास्त वेळ लागत नाही, हे लगेच बनतात. खूप छान आणि असे चविष्ट आणि पौष्टिक बीटचे कटलेट तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.